डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या खुनाच्या खटल्यामध्ये जे दोन मारेकरी आहेत, शरद अ, कळसकर आणि सचिन अंबुले, यांना शिक्षा अ, देण्यात आलेली आहे. पण प्रत्यक्षात त्याच्या मागचे जे मास्टर माइंड आहेत त्यांची मात्र सुटका करण्यात आलेली आहे. एका पातळीवरती हा समाधानकारक निर्णय आहे, कारण कायदा सुव्यवस्था आणि न्यायाचं राज्य या संकल्पनेवरती विश्वास लोकांचा याच्यामधून वाढू शकतो अ, याची आम्हाला खात्री आहे. पण जे प्रत्यक्षामध्ये याच्या मागचे सूत्रधार आहेत त्यांना पकड त्यांना सोडण्यात आलेले आहे. त्यामुळे याविषयी उच्च न्यायालयामध्ये आम्ही दाद मागू आणि अंधश्रद्धा निर्मूलनाचं जे काम आहे ते मात्र तितक्याच निर्धाराने अ, करत राहणं हीच डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांना आदरांजली आहे. ही सुरुवातीपासूनची जी आमची भूमिका आहे त्या भूमिकेला धरून येत्या कालखंडामध्ये देखील आम्ही त्याचे सगळे कार्यकर्ते निर्धाराने आपलं काम करत राहतील.